श्रीमद भगवद्गीता या ग्रंथामध्ये आपण बघितलं मागच्या भागात की भगवान श्रीकृष्ण अर्जुन सांगितलेल्याप्रमाणे रथाच्या सैन्याच्या दोन्ही भागी रथ नेलेला असतो आणि त्यावेळेला अर्जुन हा शोकसंविघ्न होऊन दोन्ही सैन्याच्या मध्यभागी तो रथातून खाली उतरून बसतो, शस्त्र खाली ठेवतो. अशा ह्या शोकाकुल अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुला आताच कसं काय सुचलं, हे अगोदर तुला कळालं पाहिजे. अनार्यजम अस्वर्गम अकीर्तिकरम अर्जुन, म्हणजे हे अनार्य वृत्ती आहे, आर्याला न शोभणारं तुझं वर्तन आहे. हे अवेळी तुला असं वेळापणा कसं काय सुचलं आहे, अशा प्रकारे त्याला फटकारतात. क्लंबे मा समगम पार्थ, हे शंडपणाचं लक्षण आहे, हे मर्दाचं लक्षण नव्हे. अशा प्रकारे शस्त्र खाली ठेवणं, अशा प्रकारे त्याला डिवचतात. त्यावेळेला अर्जुन हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करतात की कथम भीष्ममहम संख्ये, जे भीष्म पितामह आहेत आणि गुरुद्रोण आहेत त्यांच्यावर बाण कसा काय चालवायचा. पुजारा हरावरी सुधन, ते पूजा करण्याच्या लायकीचे आहेत, पूजा करण्याच्या पात्रतेचे आहेत, त्यांची योग्यता ही पूजा करण्याची आहे आणि अशा पूजा करण्याच्या पूजा करायला पाहिजे, त्यांचं पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे. अशा माणसाला मारणं हे घोर पाप लागल्याचं आहे. त्यांना मारण्याऐवजी मी भिक्षा मागून खाईल, अशा प्रकारे अर्जुन युक्तिवाद करतात. कार्पण्य दोष पथ स्वभाव शिष्यस्तेहम शादिमात्मां प्रपन्नम, हे भगवंता माझी बुद्धी काही चालत नाही, सद्विवेक बुद्धी, चांगलं काही अयोग्य काही हे विचार करणारी माझी बुद्धी आता सध्या भ्रमित झालेली आहे. मला काय चांगलं काय आणि वाईट काय आहे, योग्य अयोग्य हे कळत नाही आहे. मी योग्य अयोग्य याचा निवाडा करण्यास माझी बुद्धी असमर्थ आहे. त्यामुळं मी तुला शरण आलो आहे, मी तुझा शिष्य आहे, मला योग्य ते उपदेश कर. अशा प्रकारे तो भगवान श्रीकृष्णाला कुरुक्षेत्रावर युद्धभूमीवर 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाला अर्जुन विचारतोय की मी तुला शरण आलोय, माझी बुद्धी आता चालत नाही आहे, योग्य अयोग्य काय आहे हे मला समजत नाही आहे, तर तू मला योग्य काय आहे याचं मार्गदर्शन कर, मी तुझा शिष्य आहे, मला गुरुप्रमाणे तू मार्गदर्शन कर. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अर्जुन हा भगवंताचं शिष्यत्व पत्करतो आणि हे युद्ध अर्जुनाच्या मनामध्ये जे चालू असलेलं युद्ध हे दोन धर्मामध्ये आहे. दोन धर्म कोणते? की रिस्पेक्ट टू ओल्ड पर्सन, जे वयोवृद्ध आहेत त्यांना रिस्पेक्ट देणे आणि युद्धभूमीवर एक क्षत्रिय म्हणून युद्ध करणे, हे दोन धर्म आहेत. युद्ध करणे हा क्षात्र धर्म, क्षत्रियाचा धर्म, रणभूमीवर असलेल्या योद्ध्याचा धर्म लढणे हा एक धर्म. दुसरा धर्म आहे की गुरुजनांना, वयोवृद्धांना मान सन्मान देणे, त्यांची पूजा करणे, त्यांचा सन्मान करणे, हे दोन धर्म म्हणजे दोन कर्तव्य कर्म, हे करू की ते करू, या दोन कर्तव्यामध्ये अर्जुन कात्रीत सापडला आहे की मी नेमकं दोन्हीपैकी मला योग्य काय? युद्ध करून यांना मारून मिळालेलं पाप आणि त्यांना मिळालेला विजय हा मला काय नको आहे, तर माझी बुद्धी काही चालत नाही आहे, तर योग्य काय आहे हे श्रीकृष्णा मला तू मार्गदर्शन कर. शिष्यस्ते हम शाधिमात्वाम प्रपन्नम. अशा प्रकारे अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणतात की मला मार्गदर्शन कर. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणतात दुसऱ्या अध्यायामध्ये 11वा श्लोक, असुच्चा नन्वस्वच्छस्तम प्रज्ञा वादांश भाससे गतासून गतासूंच्या नानू शोचंती पंडिता. जे तू पंडितासारखं स्वतःला हुशार समजतो आणि खरे जे पंडित असतात ना ते असोच्चा ननवशोच्यस्तम, जे असोच्य असतं म्हणजे ज्याचा शोक करायला नाही पाहिजे त्याचा करत नाहीत, पण तू करतोय. ज्याचा शोक करायला नाही पाहिजे त्याचा तू शोक करतोय आणि वरून पांडित्याच्या पुष्कळ गोष्टी करतो, आर्ग्युमेंट करतो, असं असं परिणाम युद्धाचे सांगतो, पण जे ज्याचा शोक करायला नाही पाहिजे पंडित लोक तसं करत नाहीत, जे अस्वच्छ आहे. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेचं जे तत्त्वज्ञान आहे, तीन सिद्धांत आहेत ते सांगतात. आधी आध्यात्मिक सिद्धांत, आधिभौतिक सिद्धांत आणि आधिदैविक सिद्धांत. आध्यात्मिक सिद्धांत म्हणजे काय? आत्म्याची अमरता. आत्मा अमर आहे.
नैनम छिंदंती शस्त्राणी नयनम दहती पावका. आत्म्याला शस्त्र मारू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही. आत्मा अमर आहे. हा आत्म्याची अमरता हा आध्यात्मिक सिद्धांत सांगतात. आणि त्यानंतर देहाची क्षणभंगुरता, जे हा अधिदैविक सिद्धांत काय आहे, अधिभौतिक सिद्धांत तो असा आहे की शरीर हे वासाची जीर्णानी यथावहाय, की शरीर हे बदलतो. आत्मा काय करतो? शरीर बदलतो. ज्या पद्धतीने कपडे बदलतो त्या पद्धतीने आत्मा शरीर बदलतो. म्हणजे देह नश्वर आहे, हा दुसरा सिद्धांत. भौतिक जग हे बदलत असतं. लहानपणाचं आपण तारुण्यात बदलतो, तारुण्याचं आपण म्हातारपणात बदलतो आणि नष्ट होतो. हा शरीराचा धर्म आहे. हा दुसरा सिद्धांत सांगितला जातो. त्यानंतर तिसरा सिद्धांत मानसशास्त्रीय सिद्धांत सांगतात, मात्रा स्पर्शास्त कौंतेय शीतोष्ण सुखदुःखदा. हे सुखदुःख हे मनोगोचर आहे, आत्मगोचर नाही. शरीराला सुखदुःख नाही तर मनाला आहे. मन म्हणजे एक जड शरीर आहे आणि स्थूल शरीर हे दिसतं ते, आणि आत न दिसणारं पण जड आहे, ते नष्ट पावणारं लिंगदेह, ते मन, त्या मनाला सुखदुःख आहे. त्यामुळं हे अर्जुना तू सहन कर. अशा प्रकारे तीन सिद्धांत सांगितले जातात. आणि त्याला तुझं मन स्थिर ठेव आणि तू मला माझं स्मरण कर. अशा प्रकारे त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की स्थिर राहायचं कसं? स्थितप्रज्ञ, स्थिर राहणारा जो स्थितप्रज्ञ कसा असतो, तो बोलतो कसा, स्थिर बुद्धी कशी होते, अशा प्रकारे अर्जुन भगवंताला प्रश्न करतात. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण त्यांना 20 श्लोकाचं जवळपास गायडन्स करतात. त्यातला महत्त्वाचं म्हणजे की कासवाप्रमाणे संयमी राहायला पाहिजे. पाहिजे तेव्हा कासव हातपाय बाहेर काढतं आणि न पाहिजे तेव्हा ते आत घेतं. त्या पद्धतीने माणसानं संयमी वृत्तीने राहावं, अशा प्रकारे अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण उपदेश देतात. त्यानंतर अर्जुन असा प्रश्न करतात की जर संयमी ज्ञानी राहायचं असेल तर कर्मयोग श्रेष्ठ आहे की ज्ञानयोग श्रेष्ठ आहे, हा प्रश्न अर्जुन विचारतात. आपण ते पुढील भागात बघू.